परवाच मी माझ्या मैत्रिणीला भेटले. खूप वर्षानंतर भेट झाली. त्या आनंदात ती म्हणाली, चल की घरी. नाही होय नाही होय करत मला घरी जावंच लागलं. त्या दिवशी तिचा उपवास होता आणि उपवासाला तिनं हा पदार्थ बनवलेला होता. बघितल्यानंतर मला खरंच पटलं नाही की उपवासाचे आप्पे आहेत म्हणून. पण तिने ज्यावेळी संपूर्ण रेसिपी सांगितली, चला म्हटलं आपण सुद्धा करूया. घेतली रेसिपी बनवायला. साबुदाणा चार ते पाच तास भिजत घातला होता. दोन वाफवलेले बटाटे घेतलेले आहेत, तेही त्या मिश्रणामध्ये आपल्याला खिसून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने बटाटे खिसून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण ठेचून घेतलेलं आलं ॲड करायचं आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे. भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. चवीपुरतं मीठ, त्यानंतर हिरवी मिरची, लिंबू पिळून घ्यायचं आहे. थोडीशी खडीसाखर ॲड करायची आहे आणि दोन चमचे आपण या ठिकाणी वरईची पिठी वापरलेली आहे आणि वरून बारीक चिरलेली कोथिंबीर. आता सगळं मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. चांगलं परतवून परतवून मिश्रण एकजीव करून घ्या. आता त्याचे छोट्या छोट्या आकारामध्ये आपल्याला गोळे करून घ्यायचे आहेत. हळूवार प्रेस करून आपल्याला अशा पद्धतीने गोल गोल गोळे करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपण सर्व आता आप्पे तयार केलेले आहेत. तुम्ही बघू शकता, दिसतात ना एकदम भारी. आता आपल्याला मध्यम आचेवर एक चमचा तुपामध्ये आप्पे पात्रामध्ये हे आप्पे घालून घ्यायचे आहेत. सुरुवातीला कडेला घालून घ्या. मध्यभागी आप्पे लवकर भाजतात, त्यामुळे आपण शेवटीला घालून घेणार आहोत. आता एखाद मिनिटासाठी आपल्याला झाकण लावून घ्यायचं आहे. एक ते दोन मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता. आता आप्पे परतवून घेऊया. पुन्हा दोन्ही बाजूने सोनेरी रंगावर आपल्याला आप्पे भाजून घ्यायचे आहेत. आता दोन्ही बाजूनी एकसारखे आप्पे भाजून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपले खमंग आणि रुचकर असे आप्पे तयार झालेले आहेत. शेंगदाण्याच्या चटणीसोबत एकदम भन्नाट लागतात. एकदा नक्की ट्राय करा.